पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी वनशक्ती संस्था आणि मोह विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरामध्ये वृक्षबंधन हा आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी परिसरातील विविध देशी वृक्षांना राखी बांधून वृक्षांचे रक्षण, संवर्धन आणि पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचा संदेश दिला आहे. मोह विद्यालयाचे चाळीस विद्यार्थी, वनशक्ती संस्थेचे सदस्य, शिक्षक वर्ग, पर्यावरणप्रेमी आणि पत्रकारांनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी शाडू माती, धान्य, सुकलेली फुलं, जा जुन्या कागदांचा पुनर्वापर, कापड, दोऱ्या आणि बिया वापरून पर्यावरणपूरक राख्या आणि बीज राख्या तयार केल्या. या राख्या संपूर्णपणे जैव विघटनशील असून पर्यावरणस्नेही होत्या. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जबाबदारीची भावना आणि सर्जनशीलता निर्माण झालेली आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्यफूल ताम्हण तसेच पिंपळ, हिरवी सावर, कदंब यांसारख्या देशी वृक्षांना राखी बांधून त्यांचे संवर्धन करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. हे वृक्ष पर्यावरण आणि जैवविविधतेच्या दृष्टीने अत्यंत मौल्यवान आहेत. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी राखीची पालखी साकारली आणि ती तलाव परिसरात मिरवण्यात देखील आली. पालखीच्या सोबतच झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचं रक्षण करा, पर्यावरणाचं संवर्धन करा, देशी वृक्षांचे जतन करा अशा घोषणा देखील देण्यात आल्या. या घोषणांनी परिसरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती.
जय किसान म्हणा. जय जवान, जय जवान, भारत माता की.
सुभाष मस्के, मी वनशक्ती संस्थेची प्रकल्प अधिकारी आहे. आम्ही ठाण्यामध्ये आणि ठाण्यालगतच्या परिसरांमध्ये वनशक्ती संस्थेमार्फत विविध ठिकाणी पर्यावरणपूरक राखी बनवण्याच्या अनेक कार्यशाळा यावर्षी आयोजित केल्या होत्या. याचा या कार्यशाळांचा प्रमुख उद्देश म्हणजे पर्यावरणपूरक राख्या बनवल्या गेल्या पाहिजेत आणि प्लास्टिक, थर्माकॉल किंवा इलेक्ट्रिक गोष्टींपासून बनवल्या जाणाऱ्या राख्या ज्या आहेत त्यांच्यापासून पर्यावरणाची होणारी हानी थांबवली गेली पाहिजे आणि पर्यावरणाला आपण प्रोटेक्ट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून एक आपलं आद्य कर्तव्य आपण पूर्ण केलं पाहिजे, या हेतूने या कार्यशाळा आम्ही आयोजित केल्या होत्या. त्याचबरोबर आज मोह विद्यालय आणि वनशक्ती यांच्या संयुक्त विद्यमाने वासु मासुंदा तलावातील परिसरातील झाडांना या निमित्ताने आम्ही वृक्षाबंधनाचा कार्यक्रम राख्या बांधून साजरा करण्यात आला. तर साधारण देशी झाडांचं संगोपन व्हावं या हेतूने हा कार्यक्रम झाला होता.
आजचा कार्यक्रम म्हणजे पर्यावरणाबाबतची जनजागृती आहे. की विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दलचं महत्त्व कळायला पाहिजे म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवल्या. हा, अरुणा पाटील मॅडम असतील, शेळके मॅडम, आपल्या धनुकुटे मॅडम, पाटील सर या सगळ्यांनी मिळून एक छान दोन पालख्या सजवल्या, एक प्राथमिक विभागाची, एक माध्यमिक विभागाची. आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्ष कृतीतून पर्यावरणाविषयी संवेदना जागरूक करण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. याच्यात स्काउट ऑफिस असेल, त्यानंतर वन्यजीव संरक्षक संघटना असेल, मोह विद्यालय या सर्वांनी मिळून संयुक्तपणे हा उपक्रम राबवलेला आहे.
हा हा उपक्रम चालू ठेवणार आहे आणि आमच्या शाळेतून राख्या बनवायचा धनकुटे मॅडम यांनी केलेलं स्काउट अँड अ, राख्या अ, म्हणजे मणी, कडधान्य, अजून पोस्टर ह्याची बनवल्या राख्या.
वृक्ष म्हणजे आपलं जीवन आहे, त्यांच्यावर आपलं सर्व अवलंबून आहे, तर त्यांचं रक्षण केलं पाहिजे आणि ते आपल्यासाठी पण उपयोगी पडतात. तर आपण त्यांना रक्षाबंधन करून भावाप्रमाणे त्याची रक्षा करावी असा एक संदेश देतो.
आता ते आपल्याला हेल्प करतात. निसर्ग आपल्याला खूप सारे हेल्प म्हणजे खूप सारी मदत करतो, म्हणून मी त्याला राखी बांधते. तर मा भावांना बांधून काय उपयोग? हे पण आपले भाऊच झाले ना, म्हणून मी त्यांना राखी बांधते.
चांगल्या प्रकारे आम्ही मुलांना दोन तीन दिवस मुलांना दोन तीन दिवस आम्ही या वृक्षांचं महत्त्व सांगतोय आणि झाडांना राखी का बांधायची याचं महत्त्व आम्ही त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांनी खूप इनिशिएटिव्ह घेऊन आज सगळ्या राख्या तयार केल्या आणि त्या बांधलेल्या आहेत. आम्हाला खूप छान वाटतंय की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मुलं याच्यामध्ये सहभागी आहेत. हेच देशाचे उद्याचे भावी नागरिक आहेत, आदर्श नागरिक आहेत आणि त्यांच्यामध्ये हे वृक्ष संवर्धनाचं मूल्य रुजवलं गेलं आहे, याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि कौतुक आहे.